आपण पहिल्या प्रकारची आळूवडीची रेसिपी बघितली, आता ही दुसऱ्या प्रकारची आळूची वडी दाखवणार आहे मी तुम्हाला. त्याच्यासाठी कोथिंबीर बारीक चिरून, जिरं, धणे आणि हिरव्या मिरच्या 4 ते 5, लसणाची पाकळ्या 15 आणि थोडासा आल्याचा तुकडा, थोडासा ओवा, हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे न पाणी घालता. थोडासा गूळ घेतलाय आपण, ओलं खोबरं घेतलंय. चिंचेच्या ऐवजी आपण लिंबाचा रस वापरणार आहोत आणि 2 वाटी बेसनाचं पीठ घेतलंय. दुसऱ्या पद्धतीची आळूवडी बघण्यासाठी आता आपण मिश्रण तयार करूया. ओलं खोबरं घेऊया, लिंबाचा रस, वाटण आहे ते केलेलं, लाल तिखट 1.5 चमचा, हळद अर्धा चमचा, बेसनाचं पीठ, थोडेसे तीळ, गूळ, चवीपुरतं मीठ, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं आपण त्याच्यात पाणी घालणार आहोत. छान एकजीव करून घ्यायचं. थोडंसं अजून पाणी घालायचं.
एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड असं मिश्रण असं हे झालं पाहिजे. आता आपण लावून घेऊया. सगळ्या बाजूने एकसारखं लावून घ्यायचं. आणि छान असा याचा रोल करून घ्यायचा. जरा दाबून दाबूनच घट्ट असा रोल करून घ्यायचा आहे, जेणेकरून वरनं पीठ लावून घ्यायचं म्हणजे तो रोल सुटत नाही. आपण जी दुसऱ्या पद्धतीने आळूवडी करतोय ती 2-2 इंच आपण कट करून घेऊया. न वाफवता करणार आहोत आपण ही. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचंय. तेल आपलं तापलेलं आहे, एक एक करून आपण आळूवडी हे करणार आहोत, टाकून घेऊया. एका बाजूने छान तळून घ्यायची आपल्याला मंद आचेवर.
एका बाजूने आपली झालेली आहे, तर आपण दुसऱ्या बाजूने परतवून घेऊया. मस्त आपल्या दोन्ही बाजूनी आता तळून झालेल्या आहेत आळूवड्या, तर आपण काढून घेऊया. अशा खुसखुशीत आळूवडी आपली रेडी आहे.